नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. मराठवाड्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन ठप्प झालं आहे. धाराशिव, बीड, जालन्यात पावसाचं थैमान पाहायला मिळत आहे. हेलिकॉप्टरमधून लोकांचे रेस्क्यू करण्यात येत आहे. आतापर्यंत राज्यभरात 70 लाख एकरच्या वर नुकसान झालं आहे. यासाठी राज्य सरकारने 2100 कोटी रुपये देण्याचे आदेश दिले आहेत. अतिवृष्टीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून मदत देण्याचे आदेश मंत्रिमंडळाच्या बैठकीतून देण्यात आले आहेत. सर्व मंत्र्यांनी दुष्काळी दौरे करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. आज मुख्यमंत्री फडणवीस सोलापूर आणि लातूर दौऱ्याचा जिल्हा करणार आहेत. तर उपमुख्यमंत्री अजितपवारही सोलापूर आणि धाराशिव आणि बीड जिल्ह्यातील परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथशिंदे धाराशिव जिल्ह्यातील पूरस्थितीचा आढावा घेणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, म्हाडा, मोहोळ तालुक्यात मुसळधार पाऊस झाल्याने अनेक नद्यांना पूर आला आहे. अनेक भागात जनजीवन विस्कळीत झालं असून शेती आणि घरेही पाण्याखाली गेली आहेत. सीना नदीच्या प्रवाहात मोठी वाढ झाल्यानंतर सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यात आला आहे. तर दुसरीकडे सोलापूर कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक देखील बंद करण्यात आली आहे. तसेच धाराशिवमध्ये काल काही भागात हेलिकॉप्टरने ग्रामस्थांना एअरलिफ्ट करून वाचवण्यात आलं होतं. तर म्हाडा तालुक्यातील महाराष्ट्रात सीना दाळफर येथे रेस्क्यूसाठी हेलिकॉप्टर दाखल आहेत. सीना नदीला पूर आल्यानंतर गोबा मंदिरात 70 ते 80 नागरिक अडकल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. मदतीसाठी कुठे बोट तर कुठे हेलिकॉप्टरला पाचारण करण्यात आलं आहे. जिल्हा नियोजन समितीतर्फे करण्यात येणारी सर्व विकास कामे उच्च दर्जाची असावीत आणि निश्चित कालमर्यादेत पूर्ण व्हावीत असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथशिंदे यांनी दिले आहेत. मुंबईतील रखडलेले गृहप्रकल्प प्राधान्याने मार्गी लावले जातील. SRA, MHADA, MMRDA, CIDCO आणि महानगरपालिका या संस्थाने समन्वयाने काम करण्याची आवश्यकता आहे, असं उपमुख्यमंत्री एकनाथशिंदे यांनी म्हटलं आहे. आज आशियाकपच्या सुपर 4 सामन्यामध्ये भारत आणि बांगलादेश आमने सामने येणार आहेत. सुपर 4मध्ये भारतानं पाकिस्तानला पराभूत केलं आहे, तर बांगलादेशने श्रीलंकेला पराभूत केलं आहे. बांगलादेशाच्या श्रीलंकेवरील विजयानं आत्मविश्वास वाढला आहे. बांगलादेशाचे मुख्य प्रशिक्षक फिल सिमन्स भारत अजिंक्य नसल्याचं म्हटलं आहे. आमचे टायगर्स विश्वविजेत्यासमोर आशियाकप सामन्यामध्ये येतील तेव्हा सूर्यकुमार यादवच्या संघानं गेल्या 4 मॅचमध्ये कशी कामगिरी केली किंवा काय मिळवलं हे महत्त्वाचं राहणार नाही, असं फिल सिमन्स यांनी म्हटलं आहे.
क्रिकेट इतिहासातील सर्वात प्रसिद्ध अंपायरपैकी एक अशी ओळख असलेल्या डिकीबर्ड यांचं वयाच्या 92 वर्षी निधन झालं. डिकीबर्ड यांनी 150हून अधिक आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये अंपायरिंग केलं होतं. त्यांच्या निधनावर इंग्लंड क्रिकेट बोर्डानं शोक व्यक्त केला आहे. 1983च्या अंतिम सामन्यात भारताने वेस्ट इंडिजचा पराभव करून पहिल्यांदा वर्ल्ड कप जिंकला होता. त्याचे साक्षीदारही बर्ड ठरले होते. दिल्लीतील विज्ञान भवन येथे काल 71व्या राष्ट्रीय पुरस्कार विजेत्यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. शाहरुख खानला जवान चित्रपटासाठी तर विक्रांत मेसीला 12th fail या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला. तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार राणी मुखर्जीला मिळाला. तसेच मोहनलाल यांना दादासाहेब फाळके पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसेच नाळ2 या मराठी चित्रपटासाठी त्रिशा ठोसर, श्रीनिवास पोके आणि भार्गव जगताप यांना सर्वोत्कृष्ट बालकलाकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.